गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? मी ठीक आहे आणि आशा करते की तुम्हीही सर्वजण तुमच्या घरी खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. तर व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर सकाळी सकाळी मी आलेले आहे मंदिरामध्ये आणि देवदर्शन वगैरे केलं. त्यानंतर रिटर्न आलेली आहे घरी. काल रात्री ना ह्यांनी दूध वगैरे काहीच आणलं नव्हतं, तर मग येताना मी दूध त्याचबरोबर ताकाचे दोन पॅकेट वगैरे घेऊन आले. आणि घरी आल्यानंतर मग सुरुवात झालेली आहे ती मा म्हणजे माझ्या रोजच्या कामाला. तर ही जी आहे रात्री घासून ठेवलेली भांडी वगैरे सर्व काही मी ट्रॉलीमध्ये लावून देणार आहे. आणि त्यानंतर आता दूध वगैरे घेऊन आले होते येताना, तर ते पण मला गरम करायला ठेवायचं आहे. पण त्या अगोदर थोडंसं गॅस शेगडी, किचन वगैरे मी पुसून काढलं आणि आता इथे दुधाच्या पातेल्यामध्ये ना दूध टाकत आहे. अगोदर मी काय करायचे, दूध पातेल्यामध्ये टाकले ना की वेगळं अर्धा ग्लास पाणी त्यामध्ये मिक्स करून मग दूध गरम करायला ठेवायचे. पण मध्यंतरी मी असंच एक जणाचे व्हिडिओ पाहत होते एका लेडीजचे, आणि त्यामध्ये मी असं पाहिलं की तिने ना दूध पॅकेट फोडलं, पातेल्यात दूध टाकलं आणि जी दुधाची पिशवी आहे ना त्यामध्येच थोडंसं नळाचं पाणी वगैरे घेतलं, मिक्स केलं आणि मग ते दूध म्हणजे ते पाणी पातेल्यामध्ये टाकलं. तर त्यामुळे काय होतं की जर पिशवीमध्ये थोडंसं दूध वगैरे राहिलं असेल ना तर ते पण पुन्हा त्याचा यूज होऊन जातो. तर मग ती गोष्ट मला आठवली आणि मग मी पण सेम तसंच केलं. जी दुधाची पिशवी फोडलेली होती ना त्यातच नळाचं थोडं थोडंसं पाणी वगैरे घेतलं आणि मिक्स करून दुधाच्या पातेल्यामध्ये ॲड केलं. हा जो पाण्याचा नळ आहे तो पिण्याचा पाण्याचा नळ आहे, त्यामुळे स्वयंपाकाला पाणी वापरताना मी डायरेक्ट तिथूनच पाणी घेते. दूध गरम करायला ठेवल्यावर मला आठवलं की मी आज गॅसची पूजाच केली नाही. त्यानंतर मग गॅसला हळदी कुंकू वगैरे वाहून पूजा करून घेतली आणि नाश्त्याला सुरुवात केलेली आहे बनवायला. तर नाश्त्यामध्ये मी आज बनवणार आहे पास्ता. खूप दिवस झाले पास्ताच बनवलेला नव्हता, तर म्हटलं चला आज पास्ता वगैरे बनवूया. रोजच ते पोहे ते खाण्याचा पण कंटाळा येतो. तर पास्ता घेतलेला आहे. त्यानंतर इथे एका पातेल्यामध्ये मी थोडंसं पाणी गरम करायला ठेवलं, थोडंसं मीठ टाकलं त्यामध्ये आणि जो पास्ता काढून घेतला होता तो टाकलेला आहे. आता पास्ता थोडा वेळ बॉईल होत आहे, तोपर्यंत पास्ता बनवण्यासाठी ज्या काही भाज्या मला लागणार आहेत त्या सर्व मी इथे कट करून घेणार आहे. तर मी घेतलेला आहे कांदा, टोमॅटो, शिमला मिरची. तुम्ही कोबी आणि गाजरही वापरू शकतात. माझ्याकडे आज कोबी आणि गाजर नव्हतं, त्यामुळे जे काही आहे तेच मी असं बारीक कट करून घेणार आहे इथे. तर भाज्या कट करून होईपर्यंत दुसऱ्या बाजूला पास्ता पण बॉईल झालेला होता.
तर आता मी तो सर्व काढून घेणार आहे आणि चाळणीमध्ये ना त्यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ना ते टाकून आपल्याला व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे आणि थंड पाण्याने धुवून काढायचं आहे, म्हणजे त्याची जी कुकिंग प्रोसेस आहे ती थांबते. आता साईडला थोडा वेळ ठेवून देणार आहे, म्हणजे त्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते निथळून जाईल. त्यानंतर इथे एका कढाईमध्ये मी घेतलेलं आहे थोडंसं तेल आणि त्यामध्ये अद्रक कुटून ॲड केलेलं आहे. सोबतच ज्या भाज्या कट केल्या होत्या, कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, त्या सर्व टाकलेल्या आहेत. तुम्ही अगोदर कांदा परतून घेऊ शकतात, नंतर बाकीच्या भाज्या ॲड करू शकतात, जसं तुम्हाला जमेल तसं करू शकतात. मी थोडंसं घाई गडबडीत बनवत आहे, त्यामुळे सर्व एकत्रच ॲड केलेलं आहे. थोडंसं परतून घेतलं, त्यामध्ये थोडीशी हळद पावडर, लाल मिर्च पावडर टाकली, पुन्हा परतून घेतलं. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि सोबतच सॉस पण टाकलेला आहे, थोडीशी चव छान येते. आणि इथे मी घेतलेला आहे पास्ता मसाला, तर तो टाकला, पुन्हा छान असं परतून घेतलं आणि जवळपास चाळीस ते पन्नास टक्के भाज्या शिजल्यानंतर यामध्ये मी बॉईल करून ठेवलेला पास्ता ॲड केलेला आहे. पुन्हा तीन ते चार मिनटं भाज्या आणि पास्ता छान असं परतून घेतलं आणि झटपट पास्ता बनवून इथे तयार झालेला आहे. तुम्ही अजून वेगळ्या प्रकारचे मसाले ॲड करू शकता, जशी पद्धत तुम्हाला हवी आहे तशा पद्धतीने पास्ता बनवू शकतात. तर पास्ता बनवून तयार झाल्यानंतर इथे मी घेतलेला आहे आम्हाला सर्वांना खाण्यासाठी. पण सकाळी सकाळी ना खूप गरम होतं आहे सध्याला ना, कडक ऊन पडतं ना, गरमी पण खूप वाढलेली आहे. काही ठिकाणी पाऊस आहे, काही ठिकाणी अजिबात पाऊस नाही. आमच्या पालघरमध्ये तर अजून एकही पाऊस झालेला नाही. तर मी इथे दाखवत होते तुम्हाला की किती घाम आलेला आहे आणि त्यामध्ये थोडीशी भुजिंग टाकली होती वरतून, खूप छान लागते थोडंसं वेगळं असं खायला कधी कधी. तर असो नाश्ता वगैरे सर्वांचा झाला. त्यानंतर घरातलं बरंचसं काम माझं बाकी होतं आवरायचं, झाडून वगैरे काढायचं, ते सर्व आवरून घेतलं आणि त्यानंतर मी इथे देवपूजा करून घेतलेली आहे. देवपूजा झाल्यानंतर मग मुलांच्या आंघोळी बाकी होत्या, त्यांचं आवरलं, कपडे धुवायचे बाकी होते ते मी सर्व आवरून घेतलं आणि त्यानंतर आलेले आहे पुन्हा किचनमध्ये. आता स्वयंपाक बनवणार आहे. आज मी बनवणार आहे जो अख्खा मसूर असतो त्याची भाजी. पण भाजी बनवण्याच्या अगोदर इथे मी चपाती बनवण्यासाठी पीठ मळून ठेवलेलं आहे. थोडा वेळ झाकून ठेवते, म्हणजे भाजी होईपर्यंत पीठ आपलं छान असं भिजेल आणि त्यामुळे ना चपात्या पण छान येतात. तर आता अख्खा मसूरची भाजी बनवण्यासाठी मी इथं एक टॉमॅटो सॉरी दोन टॉमॅटो आणि एक कांदा घेतलेला आहे. तर अख्खा मसूर मी रात्री भिजवून ठेवला होता, त्याला बांधून वगैरे नव्हतं ठेवलं. बांधून ठेवलं की त्याला मोड येतात, पण मी काय बांधून नव्हतं ठेवलं, रात्री भिजवले आणि लगेच सकाळी त्याची भाजी बनवायला घेतलेली आहे. तर त्यासाठी कांदा बारीक कट करून घेतला, सोबतच टॉमॅटो बारीक कट करून घेतला.
तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये त्याची पेस्ट पण बनवून घेऊ शकतात, पण मी पेस्ट वगैरे काही बनवणार नाही. डायरेक्ट आता ही जी भाजी आहे ना कुकरमध्येच बनवणार आहे, त्यामुळे अख्खा मसूर मी सेपरेट असा काही शिजवून घेतलेला नाही. आता कुकरमध्ये मी थोडंसं तेल गरम केलं होतं, त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी केली, सोबतच कांदा, टोमॅटो आणि चवीनुसार मीठ टाकून हे चांगलं परतून घेणार आहे. त्यामध्ये मी थोडंसं लसूण आणि अद्रक हे खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं होतं, ते पण ॲड केलं. मसाला चांगला परतून घेतला आणि सोबतच ठरलेले सर्व बेसिक मसाले, लाल मिर्च पावडर, हळद पावडर, धने पावडर आणि घरगुती मसाला तो टाकलेला आहे. आज नेमकी माझ्याकडे गरम मसाला नव्हता, त्यामुळे जो घरगुती मसाला असतो आपला डेली वापरातला तो थोडासा मी जास्त टाकला होता आणि मसाले जळू नये म्हणून थोडंसं पाणी. आता हे चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला चार ते पाच मिनटं शिजवून घ्यायचे आणि त्यानंतर मग जो अख्खा मसूर ठेवला होता तो टाकायचा आहे. पुन्हा दोन मिनटं कांदा, टोमॅटो आणि अख्खा मसूर छान असं परतून घ्यायचं. आणि इथे माझ्याकडे ना पनीर होतं, मी आदल्या दिवशी तूप बनवलं होतं. तूप बनवताना त्यामध्ये थोडंसं पनीर निघालेलं होतं, तर तेच पनीर मी हाताने थोडंसं कुस्करून यामध्ये ॲड केलेलं आहे. त्यामुळे मला शेंगदाण्याचं कूट वगैरे असं काही ॲड करायची गरज पडली नाही. आणि असंही म्हटलं आता थोडंसंच पनीर आहे, याची सेपरेट अशी काय भाजी बनवावी, त्यामुळे मी यातच ते मिक्स करून दिलं. त्यामुळे ना भाजी छान बनली होती, टेस्ट पण छान आलती आणि घट्ट पण झाली होती. तर आता पनीर टाकून मिक्स करून घेतलं, थोडा वेळ दोन मिनटं शिजवलं, गरजेनुसार पाणी टाकलं आणि कुकरला झाकण लावून आता दोन शिट्ट्या होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. भाजीचा कुकर होत आहे तोपर्यंत इथे मी कांदा, टोमॅटो सोबतच काकडी, कोथिंबीर, दही कोशिंबीर बनवण्यासाठी ना बारीक असं कट करून घेतलं आहे. चॉपरमध्ये चॉप केलं ना तर जास्तच बारीक होतं, म्हणून मी हातानेच आज कट केलं आहे. त्यानंतर इथे घेतलेलं आहे थोडंसं दही आणि सर्व कट केलेल्या भाज्या त्यामध्ये ॲड केल्या. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, थोडीशी भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि त्यानंतर लाल मिर्च पावडर टाकलेली आहे थोडीशी, बस मिक्स करून घेतलं आणि आपली दही कोशिंबीर बनवून तयार आहे. सध्याला उन्हाळ्याचे दिवस आहे ना, तर आंबट चिंबट खावंसं वाटतं, त्यातच दही किंवा ताक रोजच्या जेवणात असायलाच हवं. तर आता आपला स्वयंपाक अजून बाकी आहे, तो त्यामुळे ना दही कोशिंबीर मी फ्रीजमध्ये ठेवून दिली आहे थोडा वेळ. आणि कुकर झालेला होता, आता राहिलेले आहे फक्त चपाती बनवायची. तर इथे मी चपात्या पण बनवायला लगेच सुरुवात केलेली आहे.
सर्व स्वयंपाक बनवून झालेला आहे तयार. म्हटलं चला थोडेसे पापड फ्राय करूया. यावर्षी उन्हाळ्यात ना मी गावाकडून येताना पापड घेऊन आले नाही आणि मला पण इथे बनवायचे होते, पण राहिले बनवायचे माझे. तर यावर्षी माझ्याकडे ना घरगुती पापडच नाही आहेत, त्यामुळे मग विकत एक पॅकेट आणलेलं, तर म्हटलं चला तेच फ्राय करूया. मला विकतचे पापड शक्यतो नाही आवडत, कारण तुम्ही पाहू शकतात तेलामध्ये टाकलं तरी तो आहे तेवढाच राहतो, अजिबात फुगत नाही. या उलट आपले घरगुती जे पापड असतात ना, तर तेलात टाकले ना खूप मोठे असे फुगतात. तर सर्व पापड तळून झालेले आहेत, त्यानंतर भाजी पण बनवून झालेली आहे तयार. तर इथे मी आता ताट बनवायला घेतले घेतलेले आहे दही कोशिंबिरी, सोबतच थोडंसं लोणचं, पापड, चपाती आणि आपली अख्खा मसूर पनीरची मिक्स भाजी.
अधिक युनिक, इनोव्हेटिव्ह आणि industry relevant bachelors and masters program. आजच
तर आता सध्याला सर्व काम माझं आवरलेलं आहे. तुमच्यासोबत एक गोष्ट मला शेअर करायची होती. आमच्या ज्या डायनिंग टेबलच्या चेअर आहेत, तर त्याचा जो म्हणजे त्याचं जे कापड असतं ना ते माऊने काढलं होतं थोडंसं, आणि थोडंसं काढलं त्यानंतर ना तिला फार सवय आहे कसला पण कपडा असेल तर तो काढायचा किंवा स्टिकर असेल एखादं तर ते काढायचं, मग ते फ्रीजचं असो मशीनचं असो कसलंही असो. तर तिने चेअरचं पण ते आहे ना कपडा, तर तो थोडासा काढला, काढून काढून तो खूपच जास्त काढला, मी तुम्हाला दाखवेल नंतर. तर पूर्ण फाडून काढलेला आहे आणि त्यांना आता चांगलं पण नाही दिसत हो ना माऊ. माऊ दिवसा ना नाईट ड्रेस घालून बसलेली आहे, संध्याकाळी घाल बोललं ना तर नाही. हा जो नाईट ड्रेसचा कपडा आहे ना, सुती कपडा आहे, तर एकदम म्हणजे हलका फुलका आहे आणि यामध्ये ना गरम पण नाही होत. तर तिला ना असेच कपडे घालायला आवडतात, तर मग <coughs> दिवसाच घालून बसली ती. तर असं होतं, मी सांगत होते की ते डायनिंग टेबलचा जो कपडा आहे ना तो तिने एक फाडून काढलेला आहे, तर ते चांगलं पण नाही दिसत. म्हणून मी काय केलं, मीशोवरून ना जे चेअर कवर असतात ना ते ऑर्डर केलेले आहेत, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हे जे आहेत आमच्या डायनिंग टेबलला चार चेअर आहेत, तर चार चेअरच्या हिशोबाने मी चार कवर ऑर्डर केलेले आहेत. तर <coughs> ते आलेले आहेत, कालच आले होते पण मला वेळ नाही भेटला शेअर करायला, तर म्हटलं तुमच्यासोबत आज शेअर करावे. तर हे पहा अशा पद्धतीचे आहेत. आमचा डायनिंग टेबल जो आहे ना ग्रे कलरचा आहे, तर मग त्या त्यामुळे ना मी थोडेसे त्या टाईपचे चेक करत होते. तर हे आहेत ते कवर ग्रे कलरमध्येच मी ऑर्डर केलेत आणि यावरती ना खूप सुंदर अशी डिझाईन आहे ही थोडीशी नारळाच्या पाना टाईप. तर आता समर चालू आहे, उन्हाळ्याचे दिवस आहेत ना, तर छान पण वाटेल चेअर कवर हे. तर म्हणून मग मी ऑर्डर केले. याचा कपडा वगैरे सॉफ्ट आहे. मला हे चारशे रुपयाला चार पडलेले आहेत, एक जे आहे शंभर रुपयाला. याला ना खालच्या बाजूने आणि वरच्या बाजूने दोन्ही ठिकाणी अशा पद्धतीने इलास्टिक आहे. म्हणजे आपण जे जेव्हा हे कवर खुर्चीला घालू ना तेव्हा ते व्यवस्थित बसावे म्हणून. ही आहे वरची बाजू आणि ही जी आहे ना ती खालची बाजू आहे. तर घातल्यानंतर हे कसे दिसतात तर ती इथं पाहू शकतात. एका चेअरला मी घातलेलं आहे आणि बाकीचे तीन अजून माझ्याजवळ आहेत, यामध्ये दोन आहेत, हे एक आहे. तर घातल्यानंतर ना हे पहा, हे अशा पद्धतीने दिसतंय. आता सर्व खुर्च्यांना घातली ना का मग तुम्हाला दिसेल कसे दिसतात ते. तर आता बाकीचे पण राहिलेले जे आहेत ना तीन चेअर, तर त्यांना पण मी हे कवर घालते आणि त्यानंतर सर्व कसे दिसतात ते आपण पाहू. डायनिंग टेबलच्या ज्या चेअर आहेत त्यांना चेअर कवर घातल्यानंतर त्याचा लुकच एकदम वेगळा झालेला होता आणि खूप सुंदर हे दिसत होत्या. तर मी डायनिंग टेबलचा केलेला मेकओव्हर तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.